ಅರೆ ಇಲ್ಲಿ
ಅಲ್ಲಿ ನಿಂತು ತೆಗಿಯಲ್ಲ ನಾನು ಕೈ ಮಾಡು. या ठिकाणी भूषणनगर थोरली इराण्णा उपलब्ध वस्ती गरिबी हटाव नंबर 1 पूर्ण परिसरामध्ये परवाच्या पाण्यामध्ये दूषित पाणी आलेले असताना मी सिद्धार्थ भाऊजी सामाजिक संस्थेचे अध्यक्ष व सोलापूर शहर पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने आपले संबंधित अधिकारी माननीय शशिकांत कांबळे साहेब यांना विनंती केली की व तसेच सलीम कोरबू साहेब यांना देखील विनंती केली की साहेब, या भागात आपले पाणी दूषित येत आहे. या संबंधितच्या साहेब लक्षात घेऊन तात्काळ आपल्या भागात कुठं कुठं पाणी दूषित येत आहे, तात्काळ आपले पूर्ण कर्मचारी समेत व आपल्या पाण्याचे चावीवाले वळसंकर साहेब व बागवान साहेब सर्व कर्मचारी समेत आपल्या भागामध्ये प्रत्येक ठिकाणी पाहणी करून JCBच्या साहाय्याने वॉशआउट वगैरे घेतलेले आहेत. याबद्दल महापालिकेचे आमचे 6 नंबर झोनचे साहेब आमचे शशिकांत कांबळे साहेब यांचे आपल्या भागातून सिद्धार्थ भाऊजी सामाजिक संस्था पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने पूर्ण साहेबांचे व कर्मचाऱ्यांचे आभार व्यक्त करतो की ऐन पावसाळ्याच्या वेळी असं पुढं कुठल्या आरोग्यास नागरिकांना काय होऊ नये त्याच्या तात्काळ भान ठेवून साहेबांनी ताबडतोब वॉशआउट घेतल्याबद्दल सर्व संस्थेच्या वतीने मी दिनेश चलवादी पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने आभार व्यक्त करतो साहेब.